तुला मी कपडे इस्त्री करायला सांगितलेली, आज पण चुरगळ्यागतच दिसतोय. केली वाटत. तशी बायकोचा माझा जीव आहे. ए रंगू, रंगू, ए रंगू, आली आली, आज आली बर का.
आहो धरा.
आज आपल्या तर चहा पावडर संपली काय? आणि आज तू दूध आणलंय.
अहो काय झालंय माहितीये का, रात्री आहे ना दूध तसंच राहिलं होतं शिल्लक, मग कुत्र्याला घालण्यापेक्षा तुम्हाला दिलं आपलं.
हा, तरी म्हणलं आमच्या नशिबी कसं काय आज दूध आलं. आणि तुझ्या आवाजाला काय झालंय?
सर्दी झाली मला.
मग चल आपण दवाखान्यात जाऊ, राहू दे दूध. चल चल,
आहो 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 थांबा थांबा, तुम्ही आधी दूध प्या. धरा हे दूध प्या बरं आधी.
दूध पिऊ का? बरं पितो.
हा प्या. आहो मी काय म्हणत होते,
भाजलं जरा दूध पिताना तरी शांत बसत झाला का?
पण मी काय म्हणत होते तुम्ही ऐकताय का?
दोन मिनिटं थांब, दूध पिऊ दे मला आधी.
आहो
परत तू तसं करत जाऊ नको का, दूध पिऊ दे मला आता. थांब, तुझं तरी बोलू दे, बोलणं करून घ्या आधी.
नाही धरा तुम्ही पहिला आधी दूध प्या, सगळं दूध पिऊन घ्या. प्या आधी.
फक्त आता दूध पितपर्यंत शांत राहतो. आता बशीने तू वत्तो आणि पितो. काय करतोय आता तुझ्या पुढं?
आहो
आता काय झालं?
प्या पटपट पटपट प्या ते दूध
दूध तरी सुखाने पिऊन देत जा.
प्या प्या प्या.
हा बघ, आता जाताना बशीने तू कपनी तू आणि ती धुवून घेतो.
आहो थांबा तुम्ही, नाही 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 नाही, राहू द्या मी धुते.
नाही राहू दे तू, नाही धुतो आणि राहिले ते भांडे पण धुतो. आता तू आजारी, तू आराम कर, मी जातो बाहेर.
आहो राहू द्या तर.
आहे धुतो,
अहो थांबा की. ओ अहो ऐकलं का?
आहे आहे मी धुतो. अगं तू इकडे ये आधी, इकडे मी झाडाखाली हाय बसतोय.
आ, इकडे या तुम्ही आधी. आता इकडे या.
ये ये बाई, पटापटा ये.
नाही यायचंय का नाही?
तुझं काय ते एकदा सांग मला. ये तू काय म्हणते बोल.
अहो मी काय म्हणत होते मगाशी लय तुरु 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 पळून आला. मी काय म्हणते ऐकलं का तुम्ही?
मी आता म्हणलं ना तुला सगळे काम करतो राहिलेले. आता बसेल ते.
ती तुम्ही काय करू नका, मी काय म्हणते फक्त तेवढं आधी ऐका.
आता तू आजारी, मला काळजी करावी लागते की तुझी.
नाही मला दवाखान्यात नाही जायचं.
जा दवाखान्यात जाऊ दे आपण.
अहो मला नाही दवाखान्यात जायचं,
मग काय करायचं दवाखान्यात नाही जायचं तर?
नाही दवाखान्यात जायचं मला.
मग कुठं जायचं? कुठं
मी काय म्हणते ऐका की.
आता बोल पटपट, बोलल्याशिवाय तर मला कसं कळणार का तुझं?
आहो मी काय म्हणते माहिती का, मला आहे ना तुम्ही पिक्चरला घेऊन चला की.
पिक्चरला आजारी पिक्चरला जायचं
हा. अहो लय भारी मराठी पिक्चर आलाय, atrangiacchidhamal, एकदम फुल कॉमेडी पिक्चर आहे. चला ना आपण जाऊ.
एवढं म्हणते तर जाऊ, फक्त असंच प्रेमाने बोलत जा बरं का तू. हा मला पण लय बरं वाटतं.
होय, मी तुम्ही आज ऐका की मी काय म्हणते, तुम्ही आज मला आहे ना पिक्चरला नेलं ना तर मी तुम्हाला रोज अशीच गोड बोलत जाईन, प्रेमानेच बोलत जाईल.
हा हम्म
आणि मी काय म्हणते माहितीये का, आधी तुम्ही पाटलाच्या वाड्यावरती जावा.
हा ते
थांबा थांबा, मी काय म्हणते माझं आधी ऐका माझं.
बर ऐकतोय. हा तुझंच ऐकायसाठी.
हा तुम्ही आधी पाटलाच्या वाड्यावर जावा आणि काय करा, चार वाजेपर्यंत तुम्ही माघारी या, म्हणजे आपण सहा ते नऊ ला जाऊ.
हा बोल. हा साडे नऊला.
हा
आणि ऐक की जेवण पण तिकडूनच करून येऊ आपण.
हो चालतंय.
हा आणि अं, असंच बोलत जा की ग.
हा
हे बघ हे बघ ते पण असंच आहे.
आता एक काम करा, तुम्ही काय करा आधी जावा तिथं पाटलाच्या इथं जावा आणि जाऊन तिथनं फक्त लवकर या, चार वाजता तुम्ही माघारी या बरं का हो.
हा जातो की मी. अगं असा जातो पळत तू लगेच.
आणि मी काय म्हणते थांबा ना, पाटलाकडनं जरा आहे ना थोडेसे पैसे घेऊन या,
हा आणि तू पण काळजी घे, झोप, आराम कर, बाकीचं राहिलेले काम राहू दे.
मला पिक्चर दाखवल्या मला बरं वाटतं.
जाऊ दे. कुठला?
atrangiacchidhamal.
हा ठीक आहे.
अहो थांबा थांबा, मी काय म्हणते ऐका की, काय करा पैसे घेऊन या थोडेसे पाटलांकडनं, म्हणजे तिथं त्या मॉलमध्ये ना आपण शॉपिंग करू ना.
काय बोल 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 बोल. हम्म बर बर बर. अजून काय?
अजून काय नाही, जावा आता फक्त.
फक्त लवकर उरकायचं.
हा चल बाई, मी काय करते माहितीये का, आता पटपट पटपट काम आवरते आणि संध्याकाळी पिक्चरला जाणार आहे.
चला.
लका गोडी गुलाबीने बोलतात लका ही खुशाल. पिक्चरला जायचंय, atrangiacchidhamal बघायला जायचंय. अरे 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 मी पण ह्यांना लावतो बरोबर कामाला. लका खुशाल रंगी मला म्हणते आमचा फुटका संसार तुटका संसार, आणि आता कशी गोड गोड बोलती या. हा हिला बी दाखवतो आणि रंग्याला तर दाखवणारच. ही पिक्चरला जाते लोय. अरे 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 मी ह्यांना पिक्चरला शक्यच नाही, शक्यच नाही. मी लावतो बरोबर कामाला ह्यांना.
दूधवाला आलाय काय? अयो आता मी घरी कधी जायचं? आता काय करू काय करू काय करू काय करू काय करू. ए छकुले छकुले इकडे इकडे.
काय हो काकी?
अगं छकुले बाळा माझं एक काम कर ग, दूधवाला आलाय मला जरा पातेलं दे की ग.
अन दूधवाला घरी आला आणि मी काय पातीला काय खिशात घेऊन फिरते का तुम्हाला पातीला देऊ लगेच?
काय अगं छकुले, मी तुला मागच्या वेळेला साखर दिली, चहा पावडर दिली, दूध दिलं, आज शेजार धर्म म्हणूनच दिलं की ग, मग आता शेजार धर्म म्हणूनच तुला पातीला मागते, दे की ग पाती.
दूध दिलं, साखर दिलं, चहा पावडर दिली, ते तुमचं शेजार धर्म आहे म्हणून तुमचं कामच आहे द्यायचं.
शेजार धर्म आहे एवढं सगळं मी तुला दिलं आणि माझीच लाज काढून गेलती छकुले तू.
हम्म, मी कुठं लाज काढली?
अगं तुझं घर जवळ आहे छकुले म्हणून तुला पातीला मागितलं, तुला तेवढं पातीला देणं होय ना काय मला?
घर जवळ आहे म्हणून काय मी खिशात पातीला घेऊन फिरते का गोबर अशी टमाटमा करत? आ?
अगं नाहीतरी अख्खा गावभर हिंडतच असतीस की, अख्ख्या गावाला येडा देऊन येतीस की.
हम्म हम्म तेवढंच काम असतंय. मी जावा तुमच्या कामाला, मी चालले माझ्या कामाला.
जा बाई जा.
हम्म. कसं काय दाखवलं रंगा काकीला, माझं घर जवळ होतं तरी पातीलाच दिलं नाही. हम्म, मला पण म्हणतात छकुली.
काय पोरगी असेल बरं, एवढं हे तर घर जवळ असून तिनं मला पातीला दिलं नाही. तिला पण दाखवते की घावल का नाही माझ्या एखाद्या दिवशी हातात, दाखवते रंगीचा झटका काय असतो ते.
त्यांना सांगते कोणाचं काय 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 आहे त्यांना सांग. हां.
आणि वाटतं गाडी गावाचाच कारभार सांभाळता सांभाळता त्यांना नको झाले या. घरात अजिबात लक्ष नाही. आता येऊ द्याच घरात, बघते त्यांच्याकडं.
काय गड्यांचा तर काय तपास नाही. त्या गावाचा कोटाना उरकून उरकून जाम झाली. आण नाही टायमिंगला काय नाही. पाटलीन काय काय ह्या गावाचा धुणं धुवून जाम झालूया.
काय गावाचा तुम्ही आता मला सांगायचं नाही. मला काय सांगायचं, मला आत्ता आत्ता पन्नास हजार रुपये पाहिजेत. माझा भाव यायचा थोड्या वेळात.
कशाला?
माझ्या भावाला द्यायचे तुम्हाला एकदा सांगते, मला आत्ताच्या आत्ताच पाहिजेत.
अरे तसं नाही, अजून मी बी माझ्या भावाला आपण वाटणी दिली नाही.
ते मला माहित नाही तुमच्या भावाचं घेणं नाही देणं. मी माझ्या भावाला सांगते ना तर मी पिश बॅग भरायला जाईल निघून माहेराला. हा जमतंय का?
मग आता काय करायचं काय? आता पैसे नाहीत आता माझ्याकडं.
मला पन्नास हजार रुपये पाहिजेत आत्ताच्या आता. का दुसऱ्यांना द्यायला पैसे आहेत?
हा ते गाड्यांना यायला द्यावं लागते, बिल झाल्यावर बघू की.
तिकडे मला काय सांगायला, मला पन्नास हजार रुपये पाहिजे नाही तर मी बॅग भर. हा खाली बसायचं, लय ती गावाचं रो धुणं धुवायचं ना, अजिबात घरात थांबायचं नाही.
आयला काय हे नको झालं गड्या. गावात गेलं गावाचा त्रास.
हा ती गावाच्या बाहेर, उमराच्या बाहेर, घरात नाही.
ती काय ही जी एकटीची बडबड, बारा गाडीची धडधड, ही जी एकटी बडबड.
काय म्हणलं?
काय
तसलं सांगायचं नाही आपल्याला. गावाचं गावाचं उमऱ्याच्या बाहेर ठेवायचं, घरातलं घरात.
काय म्हणलोय मी?
हा मला संध्याकाळपर्यंत पन्नास हजार रुपये पाहिजेत म्हणजे पाहिजेत. महत्वाचं माझ्या साड्या, मला जायचंय परवा कार्यक्रमाला, साड्या तेवढ्या इस्त्रीला टाका परटाच्या.
अरे ती परीट दोन दिवस बाहेर गेलाय गावाला.
त्या परट्याचं काय सांगू नका, साड्या तुम्ही इस्त्री करा.
आता तेवढंच राहिले, साडे इस्त्री करू का अजून काय करू?
गाव उठून घ्या की, गावाचं जसं करताना कारभार सांभाळता तसं घरातलं पाणी उठून घ्या.
बरं ते पाणी तरी.
आता गो बाय पाणी प्यायचं माघारी. वर कुठं खाली.
अरे जातो आता, झोपतो जाऊन जाऊन.
आता देवा, मी तर खाली बसली, वर जाऊन काय झोपताय?
आता पाणी देणार काय?
खाली ये. आता लयच झालं या पाटलाचं.
बर मी आता गावात जाऊन येतो.
गावात कशाला माझ्या साड्या आणि मला पन्नास हजार रुपये द्यायचं.
ते साड्या गडी आला का नाही रांग्या त्याच्यापाशी द्यायच्या.
पण त्या पन्नास हजाराचा काय
ते बघतो ना मी आता, जातो जरा गावात, गावात बघतो.
एवढं एवढे पैसे नाहीत वय खिशात.
हा पैसे नाही तर वाटण्यावर गेल्यात पैसे.
म्हणजे गावातच भलं करता आणि घरात मागितलं की नाही वय.
गावाचं पाटील घे म्हटलं मला गावाकडे बघावं लागतंय का घरातलंच बघत बसू?
हो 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 बघते, नाही दिलं ना तासात मग बघते मी बी जाते बॅग भरून.
मग येतो आता मी जाऊन. हा हा.
हा मला बी म्हणतात गावची पाटलीनच.
काय ह्या बायची एक बडबड, गडी एक नाही कामाव. तर जातो आता तिच्या पन्नास हजार मागती पुन्हा भावाला.
आज रंगी को पिक्चर देखने को लेके जाने का, अं, फुलं पे गोळा करने का, जाताना मस्तपैकी गजरा लाने का.
राजा तू आता आला होय?
हा पाटील बोला ना. हो, दीड तर वाजले आपलं दहा नाही दीड वाजला.
हा, अरे
तुम्ही घरच्यांचा राग माझ्या नाव काढत जा अजिबात.
नाही नाही, तू कामच करत नाही.
अहो पाटील काम कर. अ पाटील बाय इकडे.
कशाचं काम करतोय तू?
अहो तुम्ही जावा राव. अ पाटील बा इकडे या तुम्ही.
कशाचं जावा
हे बघा तुमचं मालक.
माधरचं काम नाही काय नाही,
परत मी येणार नाही बरं, आत्ताच सांगतो या.
हरामजाद्या कामावर येत नाही अजिबात काय नाही. ह्या बायचा एक त्रास पाटलीन बायचा.
पाटलीन बाय तुमच्या नवऱ्याला सांगा बरं का. बायको किती दिवसांना चांगली बोललेली म्हणलेली पिक्चरला जाऊ आणि पाटलाने आलेले का बाय. पाटलीन बाय तुमचं काय त्या पाटलांचं काय भांडण बिंडण झालं काय हो?
काय झालं? अरे रंगिनी मारला तुला, एवढा वेळ धाप लागली तुला, कशामुळे रंगिनी मारला?
अहो कुठलं रंगीने मारायला तुमची आणि पाटलाची काय भांडणं झाली का? तिथे जाळ माझ्यावर काढला सगळा जाळ धरून माहितीये का?
आणि आमची तर का भांडणं होत नाही तर. त्यांना पन्नास हजार रुपये मागितले म्हणून त्यांची चिडचिड झाली असेल.
एक तर आमचा सूर्य आज पूर्वेलाच उगावलेला, एवढे प्रेमाने बायको म्हणलेले पिक्चरला जाऊ आणि तुमच्या मालकाने आमचं परत कपडे फाटस परत मारलं राव.
का बरं? होय का?
एक तर मला काम ठेवायचं असलं नीट ठेवा, आता मी जातो निघून.
हो बरं मार हे चल उठ, चालायला लाग जा. नाही तुला काम नाही करायचं, जा दुसरा बघती गडी.
या बाला मनसपर्यंत जा बाया म्हणते या. पण मला तर कोण दुसरं कामावर ठेवायचंय नाही, हे गोड बोललंच पाहिजे. हा आणि काय म्हणलोय
अरे त्या माझ्या साड्या इस्त्रीला टाकायच्या. हे काय म्हणले त्यो परीट नाही, तेवढं जाऊन बघून ये बरं, परीट हसत तेवढ्या साड्या माझ्या इस्त्रीला नेऊन टाक.
करतो की.
आणि काय कर, ती बघून तेवढी मंडई घेऊन ये.
हा लगेच जातो, लगेच येतो.
लगेच या.
हा लगेच, फक्त वाच वेळ जाईन.
हा, कारण उशीर झाला आज तुला काम यायला.
ही शर्ट पाटला नाही तर फाटला ते बदलून आलो घेऊन, घरनं जाऊन रंगीची पण गाठ घेऊन येतो.
लवकर ये, काम टिकवायचं असेल तर लवकर यायचं कामावर.
हो हो
हा काय नाही इथं बस आणि कपडे इस्त्री कर, मी कपडे तुला आणून देते.
ना ना ना
हा देते आणून. उशिरा यायचं आणि परत बोलायचं, काम सोडून जातो ना अमकं करतो.
घरी गेलो बायको मारती, तिथं आलो पाटलीन खवाळती मारती, कसं करायचं काय देवा.
सांग्या ह्या साड्या कर पाहिजे, इस्त्री किती चुरगळ्यात आणि ही इस्त्री दर.
अहो न हे काय साड्या द्यायची पद्धत झाली का राव?
अरे उशिराच तेवढा केलाय तू कामावर यायला.
बरं करतो, तुम्ही जावा, तुम्ही जावा राव पाटलीन बाय, करतो मी.
हा हा ते पहिले हा तिथं.
अहो पाटलीन काकू.
ह्या तर रंगीच्या साड्या दिसतात काय की इस्त्री कराय आणल्यात इथं. नसल पाटलीन काकूच्या असतील साड्या, दे करू दे ह्याच्यात. पाटलीन काकू
काय म्हणते छकुले?
ऐका की मी काय म्हणते अहो, आमच्या घरातले मच्छर झाले तर हे मच्छरचं तुटलंय अहो.
हा मग काय
एक काम करा की तुमचं द्या की मच्छरचा, आजच्या दिवस फक्त लय मच्छर आहेत घरात आमच्या.
होय का?
हा
ते तुटलंय म्हणती होय.
हा अहो का इथल्या तारा बिरा तुटल्यात अहो.
होय, मग सोन्याला नीट करून आणायला सांगायचं नाही होय.
कुठला ती सोने नीट करतोय, तुमचं द्या की.
बरं आहे आपलं छकुलीचं, तुटलंय म्हणून माझ्याकडे आणून दिलंय आणि माझं चांगलं म्हणती मागती. बरं देते तिला. छकुले हे तोडू फिडू नको आणि सोन्याकडे काही देऊ नको हातात.
नाही कशाला त्या गायबानेकडे देते, त्या गायबान्याला हानीच हाणते चांगलं.
ए हाणायचं असेल तर ती बाया माघारी.
नाही हो, नाही नाही काकू नाही हाणत, देते.
हा ती मच्छर ही करायचंय, त्या मारायची नाही, धिंगाणा घालायची वस्तू नाही ती.
हा मच्छर का. हम्म बर ऐका की मी काय पाटलीन काकू, त्या रंगाच्या घरी लाईट पीठ नाही का?
काय झालं? हाय की लाईट त्यांच्या घरी? अगं
लाईट आहे मग काय त्या रंगा काकाच्या घरची लाईट बीट जळले का? खुशाल त्या रंगीच्या साड्या आणल्या तिथं इस्त्री कराय.
अगं बाया त्या रंगीच्या नाहीत, माझ्या साड्या आहेत.
अयो पाटलीन काकू तुमच्या साड्या इस्त्री करतोय रंगा काका,
हो काय झालं? ते गडी किती केलं तरी.
एवढा मोठा बंगला आणि तुम्ही पाटलीन बाई असून सहित पार्टाच्या दुकानात टाकायच्या की साड्या इस्त्री.
अगं गड्याला काय काम आहे? आलाय उशिरा म्हणून म्हणलं कर तेवढ्या साड्या इस्त्रीचं. हा त्याला असा बी पगार द्यायचा, परत परटाला बी पैसे द्यायचे का इस्त्री केलेलं?
काय तो एवढा मोठा बंगला आहे की.
हो तुला काय आहे बोलायला? ती दिलंय ना, जा घरी मच्छर मारून पटकेने आणून दे.
हा बडा बडा घर आणि पोकळ असं खुशाल त्या बिचाऱ्या रंगा काकाला साड्या इस्त्री करायला दिल्या आता काय पाटलीन.
काय बाई बडबड बड.
काय तो रंगा काक्या खुशाल त्या पाटलीन काकूच्या साड्या इस्त्री करतोय. पण मला आधी वाटलं रंगा काकीच्या साड्या घरी इस्त्री करायला आणल्यात, पण तसं नाही. हे कोणाला तरी सांगितलं पाहिजे, माझ्या काय पोटात राहणार. मी रंगी काकीला जाऊन सांगणार. पण रंगी काकीला सकाळी मी पातीला दिलं नाही, आता घरी गेले ना रंगी काकीच्या, रंगी काकी मला हाणलच. कोणाला तरी सांगितलंच पाहिजे. अयो ए गाय बना इकडे इकडे,
काय काय चकुले इकडे काय करते?
कुठं चाललाय तू?
का
सारखा हिंडतोय अख्ख्या गावात.
अगं चाललंय काम असतात माझ्या मार्ग, तुला काय सांगून उपयोग आहे का? तू काय करते इकडं?
बर मी चालले होते रंगा काकीच्या घरी.
बर बर, कशाला?
काय नाही ती रंगा काका पाटलीन काकूच्या घरी. नाही नाही नको, तुला नकोच सांगाय, तू काहीतरी उद्योग करून टाकशील.
शकुले तू परत दुसरा काय उद्योग करू नको बर का.
नाही बाबा नाही, जातो आपलं जा.
आणि इस्त्रीचं काय, इस्त्री काय जळ जाळून बिळून आली का करणं?
काय नाही जा तू, काय नाही नाही झाली बिडी तू जा तुझ्या कामाला जा. ह्या गायबनेला सांगून काहीच उपयोग होणार नाही, आपलं जाते रंगी काकीच्या घरी.
ला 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 खोड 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 खोड.
कुणाला सांगून सांगितलं पाहिजे.
काय आप्पा, नीट चालव की माणसं बघताय का नाही तुम्ही?
काय लाग तू का आडवी कशाला येते पण सायकलला माझ्या? हा
तुम्ही आलात मला सायकल अशी आडवी अंगावर घेऊन डायरेक्ट.
आणि असे का तरा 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 चालली या? आ ती सोन्या कुठे या?
ते नाही मला माहित कुठे फिरताय काय बन आमचं.
आणि तू कुठे चालली या?
मी चालले होते आपलं त्या रंगा काकीच्या घरी काहीतरी, त्या रंगा काका इस्त्री.
म्हणजे हीच तरी ही काय म्हणजे नक्की काय?
आप्पा मी तुम्हाला सांगते, माझं एक काम करणार का?
हा काय ग?
तुम्ही रंगा काकीच्या घरी जाताय, एक काम करणार का?
हा काय?
अहो आहे की नाही, सकाळी मी ना पाटलीन काकूच्या घरी गेलते, तेव्हा रंग्या काका ना त्या पाटलीन काकूच्या एवढ्या ढीगभर साड्या इस्त्री करत होता.
अगं त्या रंग्यांनी नेल्या असतील त्याच्या बायकोच्या रंगीच्या साड्या नेल्या असतील इस्त्री करायला.
अहो आप्पा, अहो आप्पा, पाटलीन काकूच्या होत्या त्या साड्या.
हा आणि रंग्या साड्या इस्त्री करतो या.
हा पाटलीन काकूच्या.
खरं म्हणते का पण?
खरं खरं आप्पा.
बघा नाही तर मग माझा कार्यक्रम करतो त्या रंग्याचा बरोबर. तू एक काम कर, तू घरी जा, मी जातो परत.
हा तेवढा काम करा,
मला पहिले रंगीकडे जातो, मी रंगीकडे जातो. तू एक काम कर, ही सायकल तू धर, सायकल मी चालत जातो परत. मला कधी झालं वाटतं चालतं चालत जातो मी, तू सायकल घेऊन जा.
जावा जावा लवकर.
हा हा
हा माझ्या काहीच पोटात राहिलं नाही, आपलं सांगितलं केलं आप्पांनी काम. लावते आप्पांची सायकल इथंच, जाते आपली घरी.
ही कुठं चाललंय? ए ओमक्या, अरे कुठं चाललाय?
शाळेत आल तू.
आज कळतं का तुला रविवार आहे, काय कळतं? कशासाठी गेलता तू शाळेत?
तू का हाणतोय पण? सरांनी बी हाणलं, तू बी हाणतोय, काय हाणायचं घेतायला का?
अरे तुझ्या कोणी गेलत रविवारचं?
माहिती सरांनी सांगितलं सोमवारची शाळा आहे.
सर मागवायचं.
काय पप्पांनी सांग, मम्मीने आणि पप्पांनी सांगितलं गाडी कोणाला द्यायची नाही सर.
अरे थांब की, मित्राला तर सांगितलंय ना नको देऊ म्हणून.
मित्र कुठला मित्र तू?
अरे का मी तुझा जीवलग मित्र आहे, माग सर तू.
तू कामापुरता मित्र आहे फक्त सर.
तू माग सर,
लका तू येड्यागत का करतोय सर?
तो माग सर म्हणलं कळतं ना तुला?
सर फक्त चालवू नको लय लांब, इथलं फक्त पुढं हळू चालव.
सर
सोन्या, र गायबान्या कुठे घेऊन चालला गाडी?
का आप्पा कुठं
हा अरे बस. अरे तुला अरे काय घोळ झालाय माहितीये का?
काय झालं?
मला शिकवलेलं लय काय सांगितलं या तुला तुझ्या नाही कामात, तुझं तर
काय
सर तुझा
गायबानच आहे तू. ए अरे आणि तू कुठं आलता इकडं?
शाळेत आल.
तुझ्या कोणी किती शाळेत जाते, शाळेत जायचं का? अरे लागा तुम्ही खरंच आतरंगीच या. तुम्ही एक काम कर, सर बाजूला, सर बाजूला तुम्ही दोघं बी मागं बसा. ऐक की बस, मी रंग्याच्या घरी चाललो या.
ह्यांनी आपल्याला हाणलंय.
माझ्या रंगीचं पार ह्या रंगीने वाटोळ करून टाकले आणि कुशाल पाटलीच्याच काम करतोय ह्यो.
बर बस.
मला मी करतो बरोबर.
होत नाही का नाही गाडी चालू?
तुम्ही
झाली झाली झाले.
तू मध्ये गप बोलू नको.
अयो
ए यार, पेट्रोल टाकलं होतं का नव्हतं?
अरे ही काय रे
टाकलेलं दीड दीड हजाराचं पण बसलंच नाही.
सोन्या, सोन्या तू ना तू तिकडच मर, मी जातो, मी रंगीच्या घरी एकटाच, मी जातो एकटाच.
ए, अरे काही.
रंगीच्या घरी जाणार आज, मीच रंगीला नेणार पिक्चरला. पिक्चरला ह्याला काय ह्याला करू दे, पाटलाच्या घरी काम करते नाही तर काय करते, मला काय घेणे दे, मी पिक्चरला घेऊन जाणार रंगीला. रगे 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 रगे.
आता यांनी आले ना लगेच जायला येईल बाई आता पिक्चरला. इकडून नाही इकडून नाही कुठूनच नाही आला बाबा. सहा वाजून गेल्या, अजून कसं आले नाहीत आता ह्यांनी. मला तर सकाळी लय गोड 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 बोललेत, पिक्चरला नेतो, हे करतो ते करतो. नेल का नाही नक्की हे मला पिक्चरला? जर त्यांनी मला पिक्चरला नाही नेलं ना त्यांचं काही खरं नाही. पण पण अजून कसं तिकीट काढायला गेलं असेल का? पण मग मला घेऊन जायचं कळणाच झालंय. याय नाही पण लवकर माणूस. हा काय करू?
अरे कशाच काय गेली काही? अयो अयो,
ओ आप्पा इकडे या, बसा बसा.
लय नटापटा करून बसली तू. हा
आप्पा आम्ही ना आज पिक्चरला जाणार आहे.
मी येतो आणि मी पाठीमागच्या बाकडा बसतो. हम्म.
आप्पा तुम्ही कशाला पाठीमागच्या बाकडा बसता, आम्ही दोघं चाललोय ना.
आता तुम्ही दोघं पुढं, आता पहिले बस की एका बाकडा बसतो होतो आपण, पण आता बसले पाठीमागं तरी अजून.
आप्पा राहू द्या आता, आम्ही आधी जाऊन येतो मग आपण जाऊ.
हम्म. पण तू जाणार आहे का आता पिक्चरला?
जाते, मला सकाळी म्हणलं तुला पिक्चरला नेतो मी.
होय का?
हो लय गोड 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 बोललेत, पण अजून आलं नाही आप्पा.
गोड गोड बोलला असेल. हम्म. तो कपडे इस्त्रीला घरी टाकती का कुठं पार्टाकडे देते का?
का बरं?
विचारलं का? पार्टाकडे देते ना?
हे तर मी माझ्या हाताने धुते,
आणि इस्त्री?
इस्त्री बाई मीच करते. का हो आप्पा
नाही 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 नाही, तू तुझी कपडे इस्त्री साड्या तुझ्या तू इस्त्री करती आणि तुझा रंग्या तिथं पाटलाचे काम करतोय आणि बरी पाटलीने इस्त्री करतोय साड्या.
साडी इस्त्री करतोय?
आणि मग काय तर मी माझ्या सख्या डोळ्यांनी बघितलं. हो हा, मी काय खोटं बोललोय तुला तेव्हा?
अयो,
मी असं खिडकीतनी बघत होतो, खिडकीतनी कुशाल साड्या इस्त्री करतोय आणि काय पाटली कशी गुडगुड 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 बोलतोय या. हा, आणि मला तर कळते हो त्यांच्याबरोबर जाणार आहे पिक्चर बघायला.
आणि मग मी हे तर किती तयार झाली आप्पा, मला जायचंय पिक्चरला त्यांच्या बरोबर.
मी येऊ का कपडे बदलून मग?
आपण दोघं जायचं का?
हो,
आधी मला ती दाखवा, ती कुठं इथं.
ती आता कुठे ते पिक्चर बघून येतोय का कसं येतोय मला काय माहिती या. माझं काम आहे सांगायचं, मला काय तुमच्या संसारात काय मोडतोड करायचं नाही, काय नाही, मला कोणी सांगितलं नाही, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं बाबा. हा, मला काय करायचं नाही आपल्याला. आणि तू एक काम कर आता, तू मला नाही वाटत तू येईल, माझं काम झालंय, मी जाऊ, मी जातो. आता तू एक काम कर, तू आता अशीच बस, तुला सांगत होतो त्यावेळेस, अरे करू लग्न करू लग्न, आता बस रंग्याची वाट बघत, मी जातो.
अहो इस्त्री करत असेल काय ती त्या पाटलिनीची?
आतापर्यंत हे तर माझ्या साड्यांना कधी हात लावला नाही बाबांनी, आणि तिथं तुझी इस्त्री करतोय. खरंच इस्त्री करत असेल ना ह्याला आतापर्यंत फक्त भांडी घासायला लावली मी पण. हो ते आता हेच काम, उद्यापासून ना त्याला साड्या धुवायला लावत असते मी माझ्या. फक्त ते येऊ दे आता आणि मला पिक्चरला नाही नेऊ दे. माझं पण नाव रंगी, रंगी मला पण रंगी म्हणतात. नाही त्याला माझा पण रंग दाखवला ना, दाखवते त्याला आता. चांगलं झोपलाय काय. होय ओ ओ ओ उठा की, कामाला जायचं नाही का?
हा बोल. जायचंय जायचंय की.
आ कधी मग? उठा उठा, उठला का?
अगं झोपू दे बाई जरा.
सोनू आता उठला का?
अगं हे काय तुझी उठवायची पद्धत झाली होय ग?
आ
उठ उठवायची काय पद्धत झाली होय?
कधी आला रात्री?
रात्री लवकरच आलो की मी.
हा आणि होय हो, काय ठरलं काय होतं आपलं? हा काय ठरलं होतं? पिक्चरला नेणार होता मला, पिक्चरला नेलं का पिक्चरला?
हो. रात्री ठरलेलं आपलं.
आठवत नाही का? यादाश गेली झोपेत का? अजून पाटलीनीच्या घरी साड्या इस्त्री करताय.
वे चांगली झोप झाली बघ. आणि तू आपटल्यामुळे तर काय झोपच झोपच चांगली झाली.
होय होय हो, उठलाय ना झोपेतलं का?
हा बोल की.
आटतो अजून एकदा इथं.
उठले की बाया, किती तुझ्या सारखंच उठलाय ना उठलाय ना, एकदाच उठलोय बघ.
बर ती जाऊ द्या, मी काय म्हणते, काल काय ठरलं होतं आपलं?
बोल की. काल काय ठरलेलं तेव्हा?
दूध ढोसताना काय ठरलं होतं?
हा दूध पिलो मी तेवढं बाबा.
होय, दूध प्यायला आठवतंय?
हा दूध पिलो की मी. हा आठव, चांगला आठवतोय तू. ही मी इथं, तू माझ्या जागा बसलेली आणि मी इथं बसलेलो, आपलं उलट झालं, तू तिथं बसली आणि मी इथं बसलेलो. हा अजून पण उलट.
होय, बर बर बर. पिक्चरला जायचं नाही दिसलं, नाही कळलं? पिक्चरला म्हणलं होतं घेऊन चला, ते ते नाही कळलं.
अगं ऐकून घे, थांबती राहू दिला का तुझं पण त्या पाटलाच्या आणि पाटलाच्या वर काम होत. अगं असं झालं विषय, मी एकटाच पडतो पाटलाच्या घरी, म्हणजे गडी म्हणून.
हम्म
ती बाबूराव गेला सुट्टी, रानात जायचं होतं, मोटर चालू करायची होती, दारे द्यायची होती, त्या खालच्या रानात जायचं होतं, दुसरी मोटर चालू करायची. मी एकटा म्हणून काय म्हणून करायचं? आणि ते त्या कामाच्या गोंधळात माझं ते पिक्चरचं
मी काय म्हणते, थांबा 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 थांबा, मोटर चालू करायची होती, मग तिथं काय तिथं जाऊन कपडे धुता काय तुम्ही?
हे कपड्याचा काय संबंध आहे? मी फक्त रानात गेलो आणि मोटर चालू केली आणि दारा मोडलं, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही मी, माहितीये का?
होय, अजिबात काय केलं नाही?
तसलं काय करत पण नाही आपण. आपलं काय, आपण काय आम्हाला आपण काय तसलं धुणे भांडे करा आहे होय? हा तुझ्यासाठी प्रेमासाठी करतो आपलं घरी, पण बाकी सांगायचं ना कुणाला. हा
बर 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 बर.
आणि होय हो,
बोल की.
तिथं धुणं धुता, पाटलिनीच्या साड्या इस्त्री करता. कधी माझी कधी माझी साडी इस्त्री केली का?
अग अग
केली का कधी माझी साडी इस्त्री?
अग पण तुला सांगितलं कोणी?
पण केली का कधी? मला आप्पानी सगळं सांगितलंय, आता सांगते मी. आणि हे आता ही सगळं धुवा, घ्या हे, धरा.
अग
आणि आणि ही धरा साडी चांगली धुवायची चांगली, आणि इस्त्री करायचं तवाच घरात पाय ठेवायचा, नाहीतर घरात पाय ठेवायचा नाही.
अग
आताच सांगते,
तुला बोलण्यात पण अर्थ नाही, आपलं बाहेर जाऊन धुतल्याला बरं पडा.
चांगलं धुवायचं, चांगलं धुवाय चांगलं.
धुतो आता, एवढंच दिवस राहिलेलं.
जावा पुढं बघून, लोकाच्या बरं इस्त्री करता आणि बायकोचं म्हणलं की नाही.
अगं मी अजून सांगतो, मी नाहीच तरी केलं.
जावा जावा, आप्पानी सांगितलंय मला सगळं.
आप्पाने सांगितलं ना मला, मार पण बसवलं आणि धुणं पण धुवायला लावलं. या आप्पाकडून बघणार होते आता मी फक्त माझ्या तावडीत घालायचं. शांत आहे वातावरण तर दोन.
लवकर बादली वाजवत वाजवत जाऊ नका, लवकर धुवा, आपटू नका बादली.
हो नाही नाही, धुतो धुतो.
जावा.
आप्पाला मला फक्त बघू दे, गावला ना सुट्टी देत नाही. मला दोन धुवायला लावलं वे. कशी आज धुणं धुयची पाळी आली, नशिबान.
सोन्या कस काय लावलाय कामाला? अरे बायकोचा बलय बैलच ही.
आप्पा.
हा हे कपडे धुवल, कपडे धुतले आणि हा इस्त्री
तुमच्या डोक्याला मानलंच नाही.
आप्पा.
पाटलीच्या इस्त्री करतोय. हे कर इस्त्री कर कर.